मॅडम, आज तुमचं जिल्हाधिकाऱ्यासमोर आणि पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जे धरणे आंदोलन चालू आहे, काय प्रमुख मागण्या होत्या तुमच्या आणि अधिकाऱ्यासोबत काय चर्चा झाली आपली?
आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सी आय टूच्या बॅनरखाली संपूर्ण महाराष्ट्रातला आरोग्य मित्र हा सगळा जिल्हा क- कलेक्टर कचेरीसमोर बसलेला आहे आज. आणि सरकारकडनं काही सहकार्य आत्तापर्यंत काही मिळालेलं नाही. वीस दिवसापूर्वीच आपण पत्र दिलेलं होतं त्यांना, परंतु सरकारकडनं काही सकारात्मक लेटर आलं नाही किंवा आम्हाला बोलवण्यात चर्चेसाठी बोलवलं गेलं नाही, म्हणून आम्ही आज अठरा तारखेला या दिवशी आपण धरण्यासाठी बसलेलो आहोत. आत्ता आम्ही आर डी सी साहेबांकडे गेलो होतो, कलेक्टर साहेबांना भेटायचं होतं, परंतु कलेक्टर साहेब काही अवेलेबल नव्हते, म्हणून आर डी सी साहेबांकडे गेलो आणि त्यांना पत्र दिलं आम्ही. आणि ज्या आमच्या काही प्रमुख पाच सात मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही त्यांच्यासमोर मांडल्या. तर त्यांनी आम्हाला सकारात्मक असं उत्तर दिलं की आम्ही सरकारकडे हे सगळं पोहोचवू म्हणून आम्हाला असं उत्तर त्यांनी दिलेलं आहे.
वरिष्ठ स्तरावर तुम्ही मुख्यमंत्री किंवा अ, आरोग्यमंत्री यांच्यासोबत काही तुमचे शिष्टमंडळ भेटलं, चर्चा झाली काही?
हो हो आमचं शिष्टमंडळ मागे एकदा भेटलं होतं आणि आत्ता आज आमच्या शिष्टमंडळाला म्हणजेच आमचे डॉक्टर डी एल कराड जे राज्याध्यक्ष, ऑल इंडियाचे उपाध्यक्ष आहेत, त्यांना निरोप येतोय. कदाचित उद्याच्या चर्चेला बोलवतील आरोग्य विभागाकडे आणि आरोग्य विभागाकडे चर्चा झाली तर सकारात्मक तोडगा निघून आमचं हे जे काही धरणे आहे हे मागे सुद्धा होऊ शकतात, तर आमचं मा समाधान झालं तर सी
तुमचं मागण्या मान्य नाही झाल्यास पुढची भूमिका काय असणार?
मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही धरणे धरणारच आहोत जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत. कारण आरोग्य मित्र हा आरोग्यामधला धुरा आहे आणि जे काही गोर गरीब लोक आहेत, दारिद्र्य रेषेखालील असतील, हे प्रत्येक मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आरोग्य मित्र मध्यस्थीचं काम करत असतो. आणि ज्या काही सरकारच्या योजना आहेत, जसं आयुष्यमान भारत असेल, महात्मा फुले योजना असेल, संजय गांधी योजना असेल, ह्या योजनेमधनं त्या पेशंटला ते सहकार्य करत असतात आणि सरकारच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांचा विलास ते करत असतात. तर ही सगळी योजना कोरमडेल आणि कामावर तिथं आरोग्य मित्र नसतात, ही योजना कोरमडेल आणि आरोग्यामध्ये म्हणजे ज्या काही हॉस्पिटल आहेत, त्या घाटीसारखे मोठे हॉस्पिटल आहेत, मोठे मोठे बजाज आहेत, उते हेगडेवाले, ह्या सगळ्या ट्रस्टला एक आरोग्य मित्र आहेत. हे आरोग्य यंत्रणा कोरमडून तिथे पेशंटची अवहेलना होईल, एवढं मला तुमच्या माध्यमातून सांगायचं.
बरं, याच माध्यमातून आरोग्य विभागामध्ये अ, राजपूत साहेब म्हणून हे असं कळालं आम्हाला, ते यांच्या जागेवर दुसरे बाहेर जिल्ह्याचे कर्मचारी आणून ते काम करून घेणार आहे, याच्यावर काय तुमचं मत आहे?
राजपूत साहेबांना मी फोन केला, त्यांनी माझा फोन घेतलेला नाही. परंतु राजपूत साहेबांनी किती जरी कर्मचारी तिथं भरले, पण जो दोन हजार बारापासून आजपर्यंत जो काम करणारा कर्मचारी जेवढ्या हार्ड ट्रेन आहे तिथं काम करण्याला आणि पेशंटचं सहकार्य करण्याला, असं नवीन कर्मचाऱ्याकडनं ते काम होऊ शकणार नाही. आणि त्या ठिकाणी पेशंटची जर हवावेळणा झाली, पेशंटचा विलाज जर वेळेत झाला नाही, काही कमी जास्त झालं तर त्याला राजपूत साहेब जमेदार राहतील असं मी तुमच्या माध्यमातून सांगतो.
आपलं नाव?
माझं नाव comrade Mangal Thombare, C I two, Chhatrapati Sambhajinagar.
आज तुम्ही उपोषण स्वरूप बेमुदत अ, आ- आंदोलन सुरू केलंय, काय मागणी आहे तुमची आणि कोणत्या संघटनेच्या बॅनर खाली हे आंदोलन सुरू?
अ, माझं नाव पहिलं प्रभाकर शंकर सपकाळ. अ, आम्ही महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे सभासद आहोत आणि हे जे सी I to संलग्न त्याच्या अंतर्गत आम्ही हे आंदोलन करतोय. आणि आम्ही आतापर्यंत ग गव्हर्नमेंटला किंवा सा सहाय्य संस्था यांना तीन वेळेस निवेदन दिलेलं आहे. पहिल्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की इलेक्शन झाल्यावर तुमचं पेमेंट वाढू, परंतु इलेक्शन झालं, सरकार स्थापन झालं, परंतु त्याला काहीच प्रतिसाद भेटला नाही आम्हाला. नंतर आता आम्ही अ, पुन्हा एक अ, निवेदन दिलं होतं की एकवीस दिवसामध्ये आमचं मागण्या पूर्ण करण्यात याव्या. किमान वेतन असेल, जे गणेश सर असेल, बैसारी सर असेल, यांना पुन्हा पूर्ववत कामावर घ्यावे. अशा आमच्या दहा मागण्या, किरकोळ मागण्या, काही जास्त मागण्या नाही आहे, परंतु त्या मागण्या सुद्धा सरकारने आणि सहाय्य संस्थांनी त्या मा- मागण्या मान्य केल्या नाही आणि पुन्हा त्यांनी दहा दिवसाचा वेळ वाढून घेतला. तर तो दहा दिवसाचा वेळ सुद्धा आम्ही त्यांना दिला, परंतु त्या दहा दिवसानंतर सुद्धा त्यांनी त्याच्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. आणि आज आज सांगताय की तुमचे पाचशे रुपये नवीन मुलांचे आणि हजार रुपये जुन्या मुलांचे वाढवले, तर ते आम्हाला मान्य नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे.
आता तुम्ही उपोषणाला
ज्याप्रमाणे केंद्र सरकार आ- आयोग लागू करत आहे, त्याप्रमाणे राज्यात काही आरोग्य सेवेसाठी काही नियोजन केलं आहे सरकारने?
अं, हे जे योजना आपली महाराष्ट्र शासन आणि ग- केंद्र शासन या दोन्ही जे अं, आयुष्यमान भारत योजना आहे केंद्र शासनाची आणि महाराष्ट्र शासनाची महात्मा फुले, हे दोन्ही मिळून हा योजना चालवतात. पन्नास साठ टक्के केंद्र शासन आणि चाळीस टक्के महाराष्ट्र शासन अशी योजना आहे. तर आमचं म्हणणं आहे की अं, जे केंद्राचे किमान वेतन आहे ते जाऊ दे, पण महाराष्ट्र शासनाचे किमान वेतन आहे ते सुद्धा आम्हाला भेटत नाही, तर ते आम्हाला भेटण्यात यावं यासाठी आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत.
आता तुम्हाला फक्त बारा हजार पेमेंट मिळत आहे, त्याच्यामध्ये पी एफ वगैरे काही सुविधा आहे का त्याच्यात?
अं, नाही, पी एफ पण ते कटतो आमचा, पी एफ आणि ई एस आय सी दोन्ही करता.
शासन स्तरावर तुम्ही काय पाठपुरावा केला?
शासन स्तरावर तेच सांगतो आम्ही. पहिले जे अगोदर जे सीओ होते त्यांची बदली झाली, नंतर अण्णासाहेब चव्हाण हे सीओ आले, त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही बैठकीला त्यांनी मुंबईला बोलवलं होतं आणि त्यांनी टी पी ए जे सहाय्य संस्था आहे त्यांना आदेश दिले की यांचं जे पेमेंट आहे ते तुम्ही पूर्ण करा, परंतु ते अजून सुद्धा त्यांनी पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे आम्हाला हे पाऊल आज उचलावं लागलं.
आंदोलनामध्ये जिल्ह्याभरातले किती आरोग्य मित्र उपस्थित आहे?
जिल्ह्यामध्ये पुरे चौऱ्याहत्तर आरोग्य मित्र आहे, त्यापैकी आमचे जे सीटू सभासद आहे ते चौसष्ट आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाराशे आरोग्य मित्र हे सीटू आपले आरो कर्मचारी संघटनेचे सभासद आहे.
आज आजचं जे आंदोलन चालू आहे, महाराष्ट्रभर आंदोलन आहे का फक्त छत्रपती संभाजी?
हे पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन आहे. तेहतीस जिल्हे म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये दोन जिल्हे नाही, त्याच्यामध्ये जळगाव आणि एक गोंदिया आणि पूर्ण महाराष्ट्राच्या मध्ये जे जिल्ह्यामध्ये आंदोलन चालू आहे तेहतीस जिल्ह्यामध्ये.
पुढची भूमिका काय राहणार आता तुमची, जर शासन स्तरावर आंदोलन पण कोणी दखल घेतली नाही, तुम्ही आता बेमुदत सुरू केलं आंदोलन?
दखल घेतली नाही तर आमचे धरणे आंदोलन चालूच राहणार आहे जोपर्यंत शासन दखल घेत नाही तोपर्यंत.
धन्यवाद.
अ, माझे नाव विशाखा गोखले आहे. अ, अ, माझे नाव विशाखा गोखले आहे. आम्ही हे जे आरोग्य मित्र जे आहेत, आम्ही अ, आमच्या कंपनीला मागणी केलेली आहे का किमान वेतनानुसार आमची पगारवाढ द्यायला पाहिजे होतं सर. तर त्यांनी आम्हाला दोन हजार बारामध्ये जेव्हापासून ही योजना चालू आहे तेव्हापासून एक आरोग्य मित्र त्या बारा वर्षामध्ये फक्त आणि फक्त बारा हजारच रुपयापर्यंतच पेमेंट आहे सर. औरंगाबाद एवढ्या मोठ्या सिटीमध्ये बारा हजार रुपयामध्ये काहीच होणार नाही. आम्ही ऑलमोस्ट आरोग्य मित्र हे मॅरिड आहेत, सगळ्यांना लहान लहान लेकरं आहेत, त्यांचं एज्युकेशन किंवा आम्ही किरायानं राहतोच सर, त्यांचं क- त्याचं द्यायचं घरभाडं वगैरे, तर हे आम्हाला नाही का तेवढ्या कमी पैशामध्ये नाही का अ, परवडत नाही सर. तर आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी आम्हाला किमान अ, किमान कायद्यानुसार आमची पगार वाढ करायला पाहिजे सर.
अं,
जोपर्यंत आमची पगारवाढ होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा हे संप माघार घेणार नाही.
याच्या
जिल्हाभरा जिल्हाभरामध्ये किती आरोग्य मित्र आहेत?
अ, आमच्या हे औरंगाबादमध्ये का सर, तर एकूण बहात्तर आरोग्य मित्र आहेत सर.
तुम्ही याच्यासाठी काही सातत्यानं पाठपुरावा केला का क- राज्य सरकारकडे?
अ, हो सर, आम्ही नाही का भरपूर वेळेस अ, अ, निवेदन वगैरे दिलेलं आहे. तर आमचं हे स्ट्राईक हे पहिले बारा तारखेपर्यंतच होती, अ, तर मग त्यांनी दहा दिवसाची मुदत मागितलेली होती, तर आम्ही ते पण मुदत त्यांना दिलेली होती, पण त्याच्यावरती त्यांनी काही ॲक्शन नाही नाही घेतल्यामुळे आम्हाला हे संप करावा लागला सर.
याच्या आधी किती वेळेस पत्र व्यवहार केला तुम्ही ते?
आम्ही त्यांना पत्रव्यवहार हा तीन चार वेळेस झालेला आहे सर आमचा त्यांच्यासोबत, पण काहीच रिस्पॉन्स न आल्या कारणामुळं आम्हाला हे ॲक्शन घ्यावं लागले सर.
तुमचा पुढचा पवित्रा काय राहणार आहे आता?
हं?
पुढचा पवित्रा काय राहणार आहे तुमचा आता? आज तुम्ही
मागण्या मान्य नाही झाल्या तर काय?
तर मग आम्ही बेमुदत संपावरच राहणार आहे सर.
मी अशोक सोनवणे आहे. मी आरोग्य मित्र आहे. मागील पाच वर्षापासून, दोन हजार बारा पासून ही योजना चालू आहे. तर योजनेमध्ये दोन हजार बारा पासून आजपर्यंत.